Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री सिद्धरामेश्वर महायात्रेत धार्मिक भावना दुखविल्याप्रकरणी कठोर कारवाई करावी हत्तुरे. शिवयोगी सिद्धरामेश्वर दुसऱ्या दिवशीच्या यात्रा पंधरा जानेवारी रोजीच्या होम व भाकणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर आणि महात्मा बसवेश्वर महाराज यांचे प्रतिमा ठेवून मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवण्यात आले. जसे मिरवणूक पुढे पुढे जात होती त्या दरम्यान बसवेश्वराची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आली. सदरचे प्रकरण मंदिर पंच कमिटीकडे विचारणा केली असता याबाबत आम्हाला कोणतीच माहिती नाही असे सांगण्यात आले. महात्मा बसवेश्वराची प्रतिमा काढून टाकल्यामुळे सर्व लिंगायत समाजामध्ये प्रचंड भावना दुखविल्यामुळे रोष व्यक्त करीत आहेत. प्रशासन आणि पंच कमिटी यांच्या माध्यमातून श्री सिद्धरामेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असताना अशा समाजकंटकांना यात्रेत अडथळा आणणे, धार्मिक भावना दुखविणे, समाजामध्ये अशांतता निर्माण करणे, जातीयता तेढ निर्माण करणारी घटना असून सोलापूरचा कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहणे, त्वरित या प्रकरणाचा छडा लावून समाजकंटकावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी ही मागणी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, महासचिव सकलेश बाबुळगावकर, बसवभक्त राधाकृष्ण पाटील आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जत्रेमध्ये अक्षता सोहळ्याच्या वेळेस सात नंदीध्वज असतात. त्यांच्यासोबत बैलगाडीचे एक रथ असतो. या रथामध्ये महात्मा बसवण्णा व शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची प्रतिमा लावण्यात आली होती. काल होम होम होममध्ये होमचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जात असताना काही लोकांनी बसवेश्वरांचा फोटो झाकण्याचा प्रयत्न केला व पुढं अंतराने होम मैदानाजवळ जेव्हा हा बैलगाडी पोचली तेव्हा चक्क फोटो काढण्यात आला. त्यामुळं जर तुम्हाला जर झाकायचं काढायचं होतं तर लावलंच तर कशाला? आणि सिद्धरामेश्वरांची जी विचारधारा आहे आणि महात्मा बसवण्णांची जी विचारधारा आहे या समानतेला छेद देणारी घटना आहे. अत्यंत वेदनादायक अशी घटना आहे. या भू याबाबत पंच कमिटी यांनी याबाबत आपली दो भूमिका स्पष्ट करावी. मला तर असं वाटतं की यात्रा ही मोठ्या प्रमाणात सुरळीत चांगल्या पद्धतीने चालू असताना की सोलापूरमध्ये एखादं वातावरण बिघडणे हा कोणाचा डाव आहे का, कुटील डाव? कारण मध्यंतरी तुम्ही बघता या ठिकाणी सोलापुरात खूप काही घटना घडलेल्या आहे आणि एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान मोदी साहेब येत आहेत. हे नरेंद्र मोदी साहेब स्वतः महात्मा बसवण्णाचे भक्त आहेत आणि अशा या पार्श्वभूमीवर सोलापूरची कायदा व सुव्यवस्था बिघडवणे आणि ते जातीय तेढ निर्माण करणे अशा प्रकार घड घडत आहे. त्यामुळे आज आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना भेटून निवेदन दिलं. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत स- कल्पना दिली व पंच कमिटी यांनासुद्धा भेट भेटून त्यांना हा प्रकाराचा जाब विचारला आणि याची सखोल चौकशी होऊन जे कोणी या घ घटना हे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करत आहेत अशांना तात्काळ समाजकंटकांना अ, अटक करून त्यांना आत घालण्यात यावे आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था शांतता राखण्यास मदत करावी.